तर नमस्कार मित्रांनो, गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण तुळजापूरला आलतो.
हो, चैतन्य घ्यायला आलाय आता. आपण आपण आता बिलिंग करायला लागलेलो आहे.
तर मित्रांनो तुम्ही नाग बघा आता कसा आहे. तर नमस्कार मित्रांनो, गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण तुळजापूरला आलतो. ते व्हिडिओ खूप मोठा आलता म्हणून आपण हे व्हिडिओ दुसरा काढायला आपण. तर तुळजापूरचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही. तर आता आपण चाललो Solapur ला. Solapur मध्ये बघू काय काय करतोय. तर बघा कंटिन्यू. तर आपण आलतो इथं तुळजापूरमध्ये, हे बघू शकता तुम्ही. तर जाऊया आपण, चला.
छत्रपती shivaji महाराज चौक तुळजापूरमध्ये आपण आहे चालवला आणि निघालोय आपण Solapur च्या दिशेने. इथं आणखीन एक एंट्रन्स आहे बरं का. टू व्हीलर एक डिस्टन्स आहेत ना. मित्रांनो तर मित्रांनो आपण आता Solapur मध्ये आलेलो आहे. पुढे बघा कंटिन्यू काय होतंय काय नाही. ए लगा चल डी मार्ट आले चैतन्य, डी मार्ट बघू चल चल. आज आधी एक डी मार्ट आहे, चल चल जाऊ दे.
घे पाण्यामध्ये काय जायचं.
कशाला उगा आता आलो सारखं काय काय तर बघून जाऊ घेऊन थोडंफार. ते आहे ते डी मार्ट आहे, आता कशाला यायचं.
इथं पार्किंगमध्ये आपण गाडी लावली डी मार्टच्या. तर आतमध्ये जाऊया, निकलला बघायचं आतमध्ये कसं आहे, तर जाऊया. तर मित्रांनो आपण टी शर्ट बघत आहे.
तर मित्रांनो आपण आता इथं शूज घेण्यासाठी आलोय. चैतन्य इथं पॅन्ट बघतोय. हो, चैतन्य घ्यायला आलाय आता. चैतन्याला ट्रॅव्हल्स बॅग घ्यायच्या हो काय हो काय चैतन्य घ्यायचं तर काय नाही, नुसतं हिंडा लागलंय बा मोकळं उगा. नुसतं बघा बघी कर, नुसतं बघा बघ करतंय, घेत घेत तर काय नाही बघा हो काय.
ठीक आहे सर, आपल्या ह्यातलं आता बघू. बंद कर रे.
आपण आपण आता बिलिंग करायला लागलेलो आहे. बिल बिल सेंटर आहे. तर तर मित्रांनो बिल केलेलं आहे आता. आता आम्ही एक्झिट मारत आहोत. तर मित्रांनो बिल करून बाहेर आलेलो आहे आम्ही आता.
तर मित्रांनो आपण आलोय मॉलमधून बाहेर. आता दोन वस्तू घेतल्या, फक्त आपल्याकडे मोठी गाडी नसल्यामुळे सामान येत नव्हतं. परत एकदा येऊ आपण, तर नेक्स्ट ब्लॉग काढूया.
बाय बाय मित्रांनो, डी मार्ट परत भेटू आहे एखाद्या दिवशी. ही येडा आम्हाला अडवायला आहे एक जण.
At Chhatrapati Shivaji Maharaj Chowk.
तर हे पहा मित्रांनो, आपण छत्रपती shivaji महाराज चौक Solapur इथे आलेलो आहे. हो, आपण पाहू शकता shivaji महाराजाचा पुतळा. तर तर हे पहा मित्रांनो, इथे जुने भागवत चित्र थिएटर आहे, चित्रनगर. इथे नवीन भागवत थिएटर झालेलं आहे आता. हे पहा मित्रांनो, आपण आता सध्या भुईकोट किल्ला इथे आलेलो आहे Solapur.
आपण चाललोय आता वरती, बघा तुम्ही इकडे मी चाललोय मस्त पैकी
Killa Solapur.
Solapur. तर आपण चाललोय आता आतमध्ये. किल्ल्याचं डबल काम चालू आहे, थोडंफार राहिलेलं. तर इकडे बघा निखिल चाललाय पुढं. हा काय किल्ल्याचं काम चालू आहे आता, बघू शकता. किल्ल्याच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला असं आहे, मोठे मोठे झाड आहे तिथं आता.
होय, चैतन्य आहे पुढं किल्ल्याच्या दिशेने चालतोय.
तर मित्रांनो चला वरती जाऊ आपण.
हे तुम्ही पाहू शकता जुन्या काळातील बांधकाम,
तर मित्रांनो ह्यातनं बघू शकता तुम्ही पलीकडे आतमध्ये अशा रीतीने. तर चला पुढे बघू. तर इथं पायऱ्या नाही तर साईडला पडलेत पायऱ्या. इथं इकडे जाऊ किती पुढं
डबल सुरक्षा कवच आहे. हा बघा किल्ल्याच्या कडा आहेत, कडावर आपण चालायला लागलोय आता.
आपण निसर्ग बघू शकता मित्रांनो. आणि ह्या साईडला पण बघा, अतिशय हा मोठा किल्ला आहे आपल्या इथं Solapur मध्ये. खालून असं दिसतोय, आता वरून तुम्हाला दाखवलं. आता इथून बाहेर बघण्यासाठी जागा आहे बघा. ऊन असल्यामुळे जास्त जरा क्लिअरिटी एवढी नाही आपल्या मोबाईलला.
मागच्या बाजूने आपण बाहेर आलेलो आहे. आपण पाहू शकता ही किल्ल्याची कडा आहे.
खूप मोठा किल्ला आहे ह्या, चिंच झाडे वगैरे.
इकडून दुसरा दरवाजा आहे इकडल्या बाजूला,
तर आपण चाललोय तिकडे पुढं, आणखी पुढं जाऊ तुम्हाला काय काय आहे.
पुढं आणखी एक दरवाजा आहे.
किल्ला खूप मोठा आहे हा.
इथं हत्ती बांधायची जागा आहे, हत्तीखाना.
हत्ती खाना लिहिलंय बघा इथं, तुम्हाला होतो जवळून. इथं त्यांचं ठिकाण होतं पहिलं. खूप मोठा आहे हा. तिकडे वर आहे, वरती जायचं तर जाऊ तिकडे जाऊ आधी.
आपण चला वरती.
आतून खूप मोठा किल्ला आहे राव.
पहारेकऱ्यांच्या खोल्या आहेत इकडे बाजूला.
कुठल्या
पहारेकऱ्यांना लक्ष ठेवायला इथे त्यांनी उंडू ठेवले आहेत. हो, इथे गोळा आहे इकडं लक्ष ठेवण्यासाठी बाहेर.
लक्ष ठेवण्यासाठी.
हे आपण पाहू.
खूप अंधार आहे आतमध्ये.
तिथून बाहेर पहारे करण्यासाठी खोल्या आहेत या.
हा
तिथून वर जाऊया.
ए अरे मला ने ना वर.
चल चल,
खूपच
किल्ले कडावरती आपण आलेलो आहे आता.
तिथं पाणी साठा आहे. तर बघा हे ही साईड सुद्धा खूप मोठी आहे.
तर पहा मित्रांनो, चैतन्य वगैरे लागलाय. आपण किल्ल्या दुसऱ्या दरवाजा जवळ आलेलो आहे. इथं किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे पुढे, आपण पाहू शकता. चैतन्य तुम्हाला दाखवेल.
ह्या साईडला पायऱ्या तिथं वरती जरा पडल्यात जरा.
तर महादेवाची पिंड आहे बरं का.
किल्ला इतका मोठा आहे नाही, चार्जिंग नसल्यामुळे जरा थोडंसं.
व्हिडिओ काढू दे का
तर मित्रांनो तुम्ही नाग बघा आता कसा आहे.
काका साप नाक सोडायला आलेले आहे. जाऊ पुढे, काय नाही,
काय कसं नसतंय करत दादा.
नाही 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 काय तिकडून या आता साप सोडायला लागलो मी इकडून इकडून या इकडून या इकडून या. ए, चल रे बाबा चल. बघ रे बाबा इकडे जवळ ये.
जवळ काय काय करत
हा बघा की तोंड काढले आहे ना.
थांबा थांबा थांबा. आयो इकडे बस कर तापलाय ते बी.
मग काय करता बघ तर निघालो तुम्ही सोड.
वर हो की तिकडं, मी कमी काढू व्हिडिओ ते.
धर हॅलो नो मोबाईल.
मित्रांनो
नाग आहे रे बा.
आपण पाहू शकता.
खाली सोडू का?
हा सोडा.
दिसत का?
काय करत नाही कोण चावणार. चल रे.
हो नागाज
निघ निघ बघ. जाते जाते आपण जाते बाई, तसं जात नाही ते.
सर बघला नको.
तुझं लाल शर्टामुळे हे लागलंय ते.
मागं सर मागं सर.
असं आहे मागं सर. जा रे बाबा जा.
तापली पेस होईल.
बादली पालती करायला जाते निघून बरोबर.
नाग आहे की हो,
नाही नाही, त्यात सोडतो ना मी साईडला. जा बाबा.
नागाच पिलो की.
कसं आहे?
कुठं आणलाय?
तर आपण चाललोय वापस. तर मित्रांनो आम्ही खूप फिरलेलो आहे इथं. मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दावेल. आज दिवसातनं दोन ब्लॉग झाले असल्यामुळे चार्जिंग कमी झालेलं आहे आज. तर बघा तुम्ही कमेंट.
चॅनेलला सबस्क्राईब अँड लाईक करा, फॉलो करा विसरू नका. shivaji महाराजांच्या किल्ल्याची माहिती आहे या ब्लॉगमध्ये. छत्रपती
तर मित्रांनो आपण चाललोय वापस. चार्जिंग कमी असल्यामुळे ब्लॉग कमी केला आहे. चला मग.
छत्रपती shivaji Maharaj चौक Solapur आहे. आपण आता इथून आपल्या घरा दिशेने चाललेलो आहे.